वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. पुण्यामध्ये खाजगी बँकेत काम करणाऱ्या वैष्णवीला लव्ह इन रिलेशनशिप तोडून टाक म्हणून समजूत सांगत आई, भाऊ आणि मामा यांनी मारहाण केली. या मारहाणीमध्ये वैष्णवीच्या पोटाला जबर मार लागल्यावर पोटामध्ये रक्त गोठले. रात्री अचानक पोटात दुखू लागल्याने वैष्णवीला दवाखान्यात नेऊन जाण्यासाठी महेश्वरानंदगिरी महाराजांची गाडी घेऊन दवाखान्यात गेले. उपचारादरम्यान वैष्णवीचा मृत्यू झाला. या संदर्भात पोलिसांनी वैष्णवीची आई, भाऊ आणि मामा यांना अटक केली आहे. या गुन्ह्यामध्ये महेश्वरानंदगिरी महाराज यांचा डायरेक्ट संबंध दिसत नाही. त्यांनी फक्त दवाखान्यात वैष्णवीच्या नातेवाईकांना आपले स्वतःची गाडी दिली आहे. या संदर्भात तपासी अधिकारी पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांना फोन करून माहिती विचारली असता त्यांनी सांगितलं, सदर घटनेचा तपास सुरू आहे. वैष्णवीला केलेल्या मारहाणीचा आई, वडील, मामा यांना पश्चाताप आला आहे. जीवे मारण्याचा उद्देश नव्हता. त्यामुळे महेश्वरानंद गिरीजी महाराज यांच्या घटनेचा आधार घेत वैष्णवी मृत्यू प्रकरणाच्या अनेक वृत्तपत्रात देखील बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्यामध्ये डायरेक्ट महाराजांचा कुठेही संबंध आढळून येत नाही असं प्रथम तपासात निदर्शनात येत आहे. वैष्णवीला दवाखान्यात नेण्यासाठी वापरण्यात आलेली गाडी देखील पोलिसांनी जप्त केलेली आहे. त्यामुळे सोशल मीडियामध्ये असणाऱ्या उलटसुलट चर्चेला फारसं कोणी महत्त्व देताना दिसत नाही. दैनिक खबरदार पुढारीने वैष्णवी खून प्रकरणाचं खरं सत्य समोर आणण्याचा प्रयत्न केला आहे. Bureau report, Khabardar Pudhari news, Shrirampur. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी खबरदार पुढारी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.